लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. अगदी मनापासून धन्यवाद लाईव्हवर जुळल्याबद्दल. नवीन चॅनल सुरुवात करायला काही माहिती नसते आपल्याला. आज मला एक मुलगा भेटला. तो बोलला की मी नवीन नवीन चॅनल चालू केलं, मला 10 व्ह्यूज 5 व्ह्यूज असे यायचे. पण मी एका जणाचं चॅनल चालू करून दिलं होतं, त्याचा पहिलाच व्हिडिओ 3000वर गेला आणि अगदी 5-6 व्हिडिओमध्येच त्याला 150 सबस्क्रायबर झाले बघा. 5 ते 6 म्हणजे नवीन नवीन त्याचं चॅनल चालू करून दिलं होतं मी एका पोराचं. <clears throat> 5 ते 6 म्हणजे 5 ते 6 व्हिडिओमध्येच त्याचं 150 सबस्क्रायबर झाले होते बघा. नवीन नवीनच चॅनल चालू केलं होतं. माझा व्हिडिओ पण टाकला मी त्या चॅनलवर एक, रमान एका लुगड्यावर दिवस काढले. चॅनल तर कोणी पण बनवते, चॅनल बनवायला काही हरकत नाही, पण चॅनलचं प्रॉपर SEO झालं पाहिजे आणि चॅनलची सेटिंग झाली पाहिजे पूर्ण, नाही का? शो लाईव्ह दगडाच्या देवाला नाही आमची किंवा, दगडाच्या देवाला नाही नाही आमची आली किव, शूद्र म्हणून आमच्याशी केला भेदभाव. हो कोण होतास तू, काय झालास तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू. घालून सुटबूट फिरतोस मानान, साऱ्या विश्वात लय भारी ठरला, साऱ्या विश्वात लय भारी ठरला माझा भीमराव. पॅक संपला. ओके ओके, 90% मध्ये आले काय? चंदू भाऊ, चंदू भाऊ आले का तुम्ही?
लय भारी ठरला. विकास दादा, लाईक धन्यवाद, धन्यवाद विकास दादा, अगदी मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. गोल गोल फिरायला लागले. अरे यार, काय करू यार, नेटवर्क प्रॉब्लेम, गोल गोल फिरते हो बहुत आहे, काय सांगू तुम्हाला. कुठे आहात दादा तुम्ही? आता आम्ही नाशिकला आलोय सध्या, तर ऑफिस आहे. प्रेम प्रेम धन्यवाद, प्रेम धन्यवाद. साऱ्या विश्वात लय भारी ठरला माझा भीमराव. हो, कोण होतास तू, काय झालास तू. एक नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. प्रेम प्रेम लाईक डन, धन्यवाद प्रेम लाईक डन. विकास भाऊ, कसे आहात तुम्ही? विकास भाऊ, तुमच्या गावचा व्हिडिओ आपला खूप व्हायरल झाला बरं का, तो आकाश कंदीलचा व्हिडिओ. आकाश कंदीलचा व्हिडिओ बघा, आकाश कंदील, आकाश कंदीलचा व्हिडिओ नाही का? आकाश कंदीलचा व्हिडिओ नाही का तुमच्या गावात, तुमच्या गावातला? मस्त चांगलं तुम्ही ते विकास भाऊ. मस्तपैकी छानपैकी तुम्ही ते बनवलेलं आहे. विकास भाऊ, तुमच्या खाली जस्ट अनिता ताई आहेत ना, यांना सपोर्ट करा. चंदूभाऊ गायकांबे यांना सपोर्ट करा, चंदू गायकांबे. अनिता आर्यन साळवे. काय म्हणते माहित आहे का मला? या मोबाईलच काही कळेनासं झालं बा. पुतळ्याचा व्हिडिओ का? पुतळ्याचे व्हिडिओ बनवले ना विकास भाऊ, कसं बोलता तुम्ही? पुतळ्याचे व्हिडिओ बनवले ना. विकास भाऊ, पुतळ्याचे व्हिडिओ बनवले ना राव.
व्हिडिओ बनवले ना पुतळ्याचे, तुम्हाला नाही दिसले का? हो का, बरं मी बघतो. भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. अनिताताई, अनिताताईला सपोर्ट करा. विकास भाऊ, तुम्हाला रिटर्न भेटून जाईल 100%. अनिताताईला सपोर्ट करा, तुम्हाला 100% रिटर्न भेटून जाईल. साऱ्या विश्वात लय भारी ठरला माझा भीमराव रे. भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण, हार्दिक शुभेच्छा भाऊबीजच्या अनिताताई. चार लोक. हो का, बरं बघतो मी. चंदूभाऊ गेले का की आहेत काय? एक दोन मला काही कळना असं झालं बा, काय झालं असेल तर आता. दिल मेरे ना और इंतजार कर. दिल मेरे ना और इंतजार कर, इश्क है तो इश्क का. एक, दोन, तीन, चार, पाच वेळा कोण लाईक केलं? इश्क है तो इश्क का इंतजार कर, इजहार कर. रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होत आहे बघा. <clears throat> गोल गोल फिरत आहे वाटते. काय करायचं सांगा आता, टेन्शन यायला लागलं मला. वोडाफोनचा आता अर्जंटमध्ये दुसरं सिम कार्डमध्ये रिचार्ज करावं लागते मला. आता रिचार्ज करा मी मस्तपैकी. दिल मेरे ना और इंतजार कर.
<clears throat> भाऊबीजच्या हो का दादा, खूप सुंदर व्हिडिओ बनवले आहेत तुम्ही. विकास भाऊ, तिथं मला आहे ना माझा स्वतःचा व्हिडिओ तिथं बनवायचा होता बरं का. <clears throat> पण मी संध्याकाळच्या वेळेस तिथं आलो होतो ना संध्याकाळी, तर ऊन आहे ना अपोजिट साईडला होतं ना, अपोजिट साईडला, तर व्हिडिओ व्यवस्थित येत नव्हता. मी संध्याकाळच्या वेळेस तिथं आलो होतो काल. काल संध्याकाळी एकदा 5:30 6:30च्या दरम्यान तिथं आलो होतो, 5:30-6च्या दरम्यान. आणि परत काल याच टायमात 7 7:30च्या दरम्यान तिथं आलो होतो. काल याच वेळेस तुम्ही तिथं होतो बघा. तुमची कमेंट होत नाही का? मी एक मिनिट तुमचा ब्ल्यू काढतो. हा, मग ब्ल्यू काढल्यानंतर तुम्हाला, अरे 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 विकास भाऊ, थांबा थांबा थांबा, तुमचा ब्ल्यू काढतो म्हणजे तुम्हाला कमेंट होऊन जाईल बघा. आता कमेंट झाली, आता आता कमेंट करा, आता करा विकास भाऊ कमेंट. तुमच्याकडे ब्ल्यू आहे ना माझा, तर त्यामुळे तुम्हाला कमेंट करता येत नाही ना. हो दादा बरोबर आहे. इश्क है तो हो बरं. एक कमेंट डिलीट झाली माझ्याच्यानं तुमची एक, म्हणजे ब्ल्यू काढता काढता डिलीट झाली कमेंट. विकास भाऊ, मी लाईव्ह बंद करून परत चालू करतो बरं का. कमेंट करा तुम्ही तोवर व्हिडिओला माझ्या.